नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बाबुळगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,700 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 2038 क्विंटल, जास्तीचा दर आहे 12,150 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी आवक आलेली 150 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसेच पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,750 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,375 रुपये क्विंटल.